सांस्कृतिक क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत असलेल्या पीपल्स कला मंच या संस्थेच्या वतीने राज्यनाट्य स्पर्धेत सादर करण्यात आलेल्या खेळण्यातील गेम या नाटकाला 5 पारितोषिक मिळाले आहे. निर्मिती, दिग्दर्शक, प्रकाश योजना, नैपथ्य, अभिनयाचे रौप्य पदक अशा 5 पारितोषिक संस्थेला मिळाल्याने चांदूर रेल्वेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. कोरोनापूर्वी 2019मध्ये झालेल्या स्पर्धेचे पारितोषिक वितरण सोहळा नागपूर येथील सायंटिफिक हॉल येथे पार पडला. 17व्या राज्य बालनाट्य स्पर्धेस पीपल्स कला मंच तर्फे खेळण्यातील गेम हे बालनाट्य सादर केले होते. त्यात या नाटकाने प्रथम क्रमांक पटकाविला होता. त्यानंतर कोरोनामुळे बक्षीस समारंभ पुढे ढकलण्यात आला होता. त्याच नाटकाचे दिमाखदार बक्षीस समारंभ पार पडला. यावेळी निर्मिती, दिग्दर्शक, नैपथ्य व प्रकाश योजनेचे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यासह अभिनयाचे रौप्य ही अंतिम स्पर्धेत प्राप्त झाले होते. त्याचे बक्षीस वितरण गोवा येथे होणार आहे. यामध्ये नाटकाचे लेखक व दिग्दर्शक विवेक राऊत, सिद्धार्थ भोजने, मनीष हटवार, आशिष उल्ले, निलेश मोहकार, रोहित तिजारे, विजय दवाडे, तेजस लहाने यांनी परिश्रम घेतले होते. खेळण्यातील गेम या नाटकानंतर रंगबघा हे जगण्याचे, कार्यकर्ता ऑनलाईन असे अनेक नाटकांमध्ये संस्थेने पुरस्कार प्राप्त केले असल्याचे संस्थाध्यक्ष विवेक राऊत यांनी सांगितले. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.